नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज कापूस बाजारभावामध्ये खूप जास्त प्रमाणात बदल झालेला आहे आणि हा आजचा बाजारभाव जो आहे तर हा चिंतेचा विषय आहे. मुळात खूप जास्त चिंतेचा नाही, पण एक साधारणतः एक आठवडाभर आपल्याला आता विलंब लागणार आहे रेट वाढण्यासाठी, म्हणजेच परत आहे त्याच रेटवर येण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 16 नोव्हेंबर 2024चा कापूस बाजारभाव. तुम्हाला जर कापूस बाजारभावाची डेली अपडेट पाहिजे असेल, म्हणजे रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला रोजच्या दिवशीची कापूस बाजारभावाची अपडेट ही तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजचा मार्केट आढावा आपण सुरुवातीला घेऊ. तर सुरुवातीच्या आढाव्यामध्ये आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव, म्हणजे कापूस गठन बाजारभाव, ज्याला आपण इंटरनॅशनल मार्केटमध्ये MCX market असं म्हणतो. तर MCX मार्केटमध्ये आज खूप जास्त हालचाल आपल्याला पाहायला मिळाली, ज्याच्यामध्ये मार्केट ओपन झालंय 55,400 रुपयामध्ये आणि याचा हाय सुद्धा तोच आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला कोणताही उच्चांकी दर पाहायला मिळाला नाहीये, परंतु मार्केट मात्र जवळजवळ 470 रुपयांनी खाली आलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता की मार्केट जे आहे 470 रुपयापर्यंत खाली आलंय आणि मार्केट बंद जे झालंय तर 54,900 रुपयावर बंद झालंय. आता हे 54,900 रुपये आहे तर हे कोणतं मार्केट आहे हे बरेच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल किंवा जे शेतकरी पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहतात त्यांना हा प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, हे आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये चालणारा गठनचा रेट. गठन म्हणजे किती, तर साधारणतः 170 किलोचा गठन असतो, त्याचा हा रेट इंटरनॅशनलमध्ये असतो. म्हणजे हा रेट थोडक्यात असं समजा की जागतिक बाजारपेठेचा भाव आहे. मग आपला भारतीय बाजारभाव किती आहे, तर भारतीय बाजारभाव होता 54,500 रुपये. इकडं हे मार्केट 470 रुपयांनी उतरल्यानंतर भारतातील मार्केट 400 रुपयांनी उतरले आणि 54,100 रुपये हा रेट आपल्याला गठनचा झालेला आहे भारतामध्ये. मग आता याच्यामध्ये आपल्याला लोकल बाजारपेठेमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळू शकते किंवा लोकल बाजारपेठेमध्ये किती कमतरता आपल्याला भासू शकते. तर मित्रांनो, हे 470 पाहिले म्हणजे लगेच गडबडून जाऊ नका की 470 हे आहे मग 470 रुपयांनीच मार्केट उतरलंय की काय. नाही, गठनचा रेट जरी 470 रुपयांनी उतरलं असेल, परंतु आपण जो कापूस जिनिंगला देतो किंवा कंपनीला देतो तर याच्यामधून फक्त ते कापूस तयार करत नाहीत, तर कापूस सोडून ते त्यांना सरकी पण तयार करतात, सरकीपासून ते कॅटल फीड वगैरे बनवतात आणि ऑइल सुद्धा मिळतं. त्यामुळं इकडं जरी 400 रुपये 470 रुपयाचा फरक झाला असेल तर आपल्याला मार्केटमध्ये साधारणतः 200 रुपयाचा फरक जाणवू शकतो. आता याच्यामध्ये मार्केट रेट आपल्याकडं काय, तर साधारणतः महाराष्ट्रामध्ये आता 7,000 आमच्या पट्ट्यामध्ये चालू आहे, म्हणजे अहमदनगरचा जो पट्टा आहे अहिल्यानगर, तर <clears throat> अहिल्यानगरमध्ये साधारणतः आजचा रेट जो होता हा 7,000 रुपये होता.
तर आता 7,000 रुपयामध्ये आणखी आपल्याला मार्केट 100 ते 200 रुपयांनी कमी होऊन 6,800 ते 6,900 पाहायला मिळेल. त्यासोबतच एकूण सरासरी रेंज जी आहे तर 6,800 रुपये ते 7,400 रुपयापर्यंत पाहायला मिळणार आहे. आता शेतकरी विचारतील 7,400 कुठं, तर अकोला जिल्हा त्या ठिकाणी हे रेट पाहायला मिळू शकतात. एव्हाना 7,400 पेक्षाही जास्त पाहायला मिळू शकतात. पंजाब, हरियाणा, राजस्थानमध्ये सुद्धा 7,000पर्यंत कापूस येणार आहे. सध्याची परिस्थिती तशी आहे. त्यानंतर मध्य प्रदेश, गुजरात 7,300 ते 7,700, कर्नाटक सुद्धा 7,000 आहे आणि 6,800 सुद्धा होऊ शकतो. तर एकंदरीत 16 नोव्हेंबर 2024चं जे मार्केट आहे अतिशय चिंताजनक आहे. परंतु मार्केट परत म्हणजे साधारणतः आजचा जो आकडा आहे 54,900 रुपये, तर हा परत येण्यासाठी किमान 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागणार आहे. याच्यामध्ये जर परत आणखी घसरण जर चालू राहिली तर मार्केट काही काळासाठी खाली येण्याची शक्यता आहे. परंतु मार्केट परत रिकव्हर करेल आणि चांगल्यापैकी आपल्याला रेट पाहायला मिळेल. जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की साधारणतः 1 ते 5 डिसेंबर या तारखेदरम्यान तुम्हाला चांगल्या प्रकारे बाजारभाव पाहायला मिळतील. तर त्याला थोडासा वेळ लागेल. आता जरी मार्केट उतरत असेल तरी चिंता करू नका, मार्केट हे हळूहळू वाढेल. कमी जास्त होणं हा मार्केटचा गुणधर्म आहे, तर तो गुणधर्म मार्केटही सोडू शकत नाही आणि आपणही सोडू शकत नाही. आणि मार्केट हे कोणत्याही शेतकऱ्याच्या आशेवर चालत नाही, हे शेतकरी मित्रांनो समजून घ्या. त्याच्यासाठी हे मार्केट चढणं आवश्यक आहे. हे मार्केट चढलं की आपलंही मार्केट चढेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच बाजारभाव अपडेट पाहण्यासाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.